सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक गावापर्यंत पाणी पोहोचवणे हाच आमचा कार्यक्रम आहे, नितीन गडकरी यांचं मत. उजनीमध्ये जे कृष्णाचे पुराचे पाणी आहे ते या ठिकाणी आणण्याची योजना तयार झाली आहे आणि बबनराव, मी तुम्हाला विश्वास देतो की या सोलापूर जिल्ह्यात प्रत्येक गावांपर्यंत पाणी पोहोचवणे हाच आमचा कार्यक्रम आहे. मी शेतकरी आहे, तीन साखर कारखाने चालवतो, मला पाण्याचं महत्त्व माहिती आहे, असे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारसभेत बोलताना म्हटलंय.
उजनीमध्ये जे कृष्णेचं पुराचं पाणी आहे ते या ठिकाणी आणण्याची योजना तयार झाली आहे. आणि मी बबनराव तुम्हाला विश्वास देतो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावापर्यंत पाणी पोहोचवणं हाच आमचा कार्यक्रम आहे. मी शेतकरी आहे, तीन साखर कारखाने चालवतो, मला पाण्याचं महत्व माहिती आहे. आणि म्हणून जर कोणी विचारलं की पश्चिम महाराष्ट्रातली समस्या कोणती आहे तर दोन शब्दात सांगता येईल, पाणी. आणि पाणी आलं तर तुम्ही सगळं बदलून जाईल. आणि म्हणून मी ज्यावेळी जलसिंचन मंत्री होतो देशाचा, तेव्हा आंध्र प्रदेशमध्ये, इथून जरा जवळच आहे ते, तिथे पोलावरम नावाचं साठ हजार कोटीचं धरण बांधलं.